आमच्याकडे वहिनी येणार आहे, आमचा मोठा बंधू बाबारावांचं लग्न आहे, आम्ही खूप खूप मज्जा करणार असं सगळ्यांना सांगत फिरून तात्यांनी लग्नाच्या दिवशी तर मजाच केली. बाळाला सोबत घेऊन सरळ वधूपक्षात गेले आणि आमची वहिनी कुठे आहे? मी तात्या आणि हा माझा लहान भाऊ बाळ, आम्हाला आमच्या वहिनीला बघायचं आहे. आणि हो, लग्नाच्या वेळेस पण आम्ही तिच्या जवळच बसणार बरं, आम्हाला सगळी गंमत बघायची आहे. जेमतेम 10-11 वर्षांचे तात्या व त्याहून लहान बाळ, त्यांच्या निरागसपणा उत्साह बघून सगळ्यांना खूपच गंमत वाटली. एवढंच कशाला तर सासरी जाताना बहिणीच्या आईला म्हणतात कसे, तुम्ही अगदी काळजी करू नका, आम्ही आमच्या बहिणीला खूप मदत करू, काळजी घेऊ. आणि खरोखरच दोघांनीही आपल्या शेवटच्या क्षणापर्यंत आपला शब्द पाळला. सजून धजून आलेली येसू घरातील सगळ्यांची लाडकी बनली. घरात सगळी पुरुष मंडळीच होती, पण प्रत्येक गोष्टीत मदत करणारा लहान भाऊ, सखा, अगदी जवळचे असे तात्या भाऊजी होते. त्यांनी वहिनीला लिहा वाचायला शिकवलं. अनेक कविता, गाणी, गवळणी येसुवहिनी एवढ्या सुंदर म्हणत, छान म्हणत की ऐकणाऱ्याचे भानच हरपावे. याहून मोठे सुख ते काय हो. पण नियतीच्या मनात काय होतं हे कोण जाणेल. नाशिकला शिक्षणासाठी म्हणून गेलेले बाबाराव योगाचे नव्हे तर योग्याचे म्हणजे वैराग्याचे वेड डोक्यात घेऊनच आले. संसारात त्यांचे चित्त रमेना. होईल सगळं ठीक या उमलती कळीनं स्वतःला समजवलं. पुढे काय ताट वाढून ठेवलंय याची कल्पना यायच्या आधीच सासरे, जे घरचे सर्व कर्ताधर्ता होते, खूप प्रेमळ होते, त्यांना ग्रंथीज्वरानं घेरलं आणि सर्वदूर प्लेगनं असं काही थैमान घातलं होतं की प्रत्येक घराघरातून एक एक माणूस कमी कमी होऊ लागला आणि नको तेच घडलं. आम्हाला पोरकं करून अण्णा आणि त्यांचे काका हे पण गेले. सगळ्यांची फारच केविलवाणी अवस्था झाली होती. इकडे लहानग्या बाळाला पण लागण झाली होती. त्याची अगदीच उच्या पायथ्याशी बसून येसुवहिनींनी काळजी घेतली होती. सरकारची माणसं घर स्वच्छ करायला येतील, हे सगळ्या सामानाची फेकाफेक करतील, त्यापेक्षा आवश्यक ते सामान घेऊन महादेवाच्या मंदिरात सगळ्यांना मुक्कामाला जावं लागलं. इकडे घरात कोणी नाही ही संधी साधून पूर्ण घर, धान्य, भांडी, कोंडी सगळं सगळं चोरीला गेलं होतं. एका जमीनदाराच्या सुखी संपन्न कुटुंबाची वाताहाताची सुरुवात झाली होती. तात्याला बॅरिस्टर तर लहान बाळाला डॉक्टर बनवायचं उराशी बाळगलेलं स्वप्न पूर्ण करायचंच होतं. घरातील खडतर परिस्थितीमुळे येसुबाईला आपला एक एक दागिना उतरवून द्यावा लागला. एवढंच नव्हे तर तात्यांच्या परीक्षेचे शुल्क भरायला आपल्या आईची शेवटची आठवण नथ ही सुद्धा त्यांना द्यावी लागली. एवढासा कोवळा जीव कोणते कोणते स्वप्न रंगवून लग्न करून आला असेल हो. पण नियतीचे फासे उलटेच पडत गेले. क्रांतिकार्य सुरू ठेवायचेच होते. बाबाराव तात्याराव सशस्त्र क्रांतीसाठी अहोरात्र झटतच होते.
आत्मनिष्ठ युवती संघाची स्थापना करून येसुबाई पण आपल्या सगळ्या स्त्रियांना एकत्र करून देशभक्ती, स्वदेशीचे महत्त्व सांगतच होत्या. स्वदेशी चळवळ चालवत होत्या. परदेशी मालाच्या होळीत पण सर्व स्त्रियांनी फारच हिरिरीने भाग घेतला होता. मित्रमेळ्याचे सदस्य आता वाढू लागले होते. बैठका वाढत होत्या. जमीन जुमला गेला, येणे तर नाहीच, पण देणेकरी वाढले. भगूरचं घर लुटून नेलं ते वेगळंच. करणार काय? कोंड्याचा मांडा करून येसुबाई रोजचा दिवस कसा तरी ढकलत होती. सकाळपासून राबणाऱ्या बाईंना मात्र कित्येक वेळा फक्त पाणी पिऊनच दिवस काढावे लागत होते. कालांतराने तात्यांचा विवाह झाला. जवाहर संस्थानचे दिवाण भाऊराव चिपळूणकरांची कन्या तात्यारावांची हुशारी बघून पुढील महाविद्यालयीन तसेच विलायतेचे शिक्षण करायला ते तयार होते. घरात आता येसुबाईंच्या सोबतीला बहिणीसारखी माई मिळाली होती. देवाला हे बघवलं तरच ना. बघा ना कसा निष्ठूर, एका हाताने सुख दिलं पण दुसऱ्या हाताने म्हणजे यांना मिळणारं, वहिनींना मिळणारं आईपणही त्यांनी हातातनं काढून घेतलं. निसटलं होतं. काय करता, नाजूक कन्या अवघा 10 दिवसात सगळ्यांना सोडून गेली. वैयक्तिक भावनेला शोक करायला क्रांतिकारांना मनाईच असते. अख्खं कुटुंब शोकाकुल होतं, पण तो आवरून त्यांचं ध्येय एकच, ते म्हणजे क्रांती. सावरकरांचं घर म्हणजे तरुण क्रांतिकारकांचं हक्काचं ठिकाण झालं होतं. सर्वजण गमतीनं त्याला धर्मशाळाच म्हणत असे. कधीही यावं, कोणीही यावं, सगळ्यांचं एकमेव हक्काचं ठिकाण म्हणजे सावरकरांचं घर. गुप्त खलबतं चालू होती. इंग्रजांचे बारीक लक्ष प्रत्येकच हालचालीवर होते. त्यात तात्याराव इंग्लंडहून काय पाठवतात, कसं पाठवतात हे जरी कोणाला समजत नसलं तरी काहीतरी चाललंय एवढं मात्र नक्की. आणि असं कळता क्षणी, विचार येता क्षणी घराची झडती ही ठरलेलीच होती. घेतल्यानंतर बघतात तर काय, टिळकांच्या परांजप्यांच्या व्याख्यानाची पुस्तकं, मॅझिनीच्या प्रती मिळाल्या. बस, पुरेसं होतं एवढं. बाबारावांची नाशिक तुरुंगात रवानगी करण्यात आली. एवढंच नव्हे तर इतरांनी विरोधी कारवाया करू नये आणि सगळ्यांवरती जरब बसावी म्हणून त्यांची गावातनं धिंड देखील काढण्यात आली. माऊलीच्या मनाला किती किती यातना झाल्या असतील हो, जणू मन थिजूनच गेलं होतं. रणावीण स्वातंत्र्य कोणा मिळाले किंवा त्याच्यामध्येच वर्णन केलेल्या थेट रामापासून ग्रीस, स्वीस, इटली, अमेरिका यांनी शस्त्रांनी केलेली क्रांती होती म्हणूनच ते स्वतंत्र झाले. ही मन पेटवणारी भाषा म्हणून देशद्रोहाच्या गुन्ह्याखाली बाबारावांची अंदमानात रवानगी करण्याचे ठरले. कलम लावलं 120, म्हणजे काय तर जन्मठेप किंवा फाशी. आणि योगायोग म्हणा काय नियती म्हणा कशी, की ज्या दिवशी जन्मदिवसाच्या दिवशी निदान एक दिवस थोडा वेळ तरी बाबारावांना घरी येता यावं यासाठी खूप आर्जव करण्यात आली, पण ते तर जमलंच नाही. त्यांच्या जन्मदिनीच त्यांना शिक्षा ठोठवण्यात आली, जन्मठेप आणि रवानगी थेट अंदमानात.
दीर नवरा अंदमानात, बाळ आपल्या वैद्यकीय शिक्षणासाठी परगावी, तातारावांच्या लहानग्या प्रभाकरचं अकस्मात झालेलं निधन सगळ्यांनाच खूप चटका लावून गेलं होतं. घरावर जप्ती, आणि ती पण कशी असावी, अगदी सगळ्या सगळ्या वस्तू भांड्या कुंड्यांसकट जप्त करण्यात आला. एवढेच नव्हे तर चुलीवर शिजत असलेल्या अन्नाला फेकून ती भांडीसुद्धा जप्त करून नेण्यात आली. किती राग असावा हा. फक्त नेसायच्या दोन लुगड्यानिशी घर सोडावं लागलं येसुबाईला. माहेरचा आसरा संपलाच होता. क्रांतिकारकाची बायको म्हणून कोणी आसरा देईना. देवळाच्या पायरीवर बसून रात्र काढली. राहायला घर नाही, खायला अन्न नाही, कोणा नातेवाईकाचा आधार नाही. पण दातार, केळकर, गोदुताई खरे, कोठूरचे बर्वे आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आबा दरेकर यांनी मात्र येसुवहिनीला नंतर खूप शेवटपर्यंत साथ दिली. पण कुठवर करणार, सगळे एकाच सुपातले. त्यात कर्णावती बॉम्ब हल्ल्याच्या आरोपाखाली नारायणरावांना पण कारावास झाला. म्हणजे तर जणू आबाळच फाटले. अरे मग आता आबाळ फाटलं तर शिवणार तरी कुठे कुठे? मधून मधून अंदमानातून कोणाच्या तरी पत्त्यावर येणारी पत्र पण बंद झाली. दातारांच्या घराशेजारी मंदिरात कसेबसे दिवस निघत होते. आबा कधी कधी कीर्तन करून आलेलं धान्य पैसे त्यांना आणून देत होते. जेवढं पुरेल तेवढं ठीक आहेच, काय करणार, नाही तर एकादशी 8-8 दिवस एखादा घास किंवा पाण्यावरच दिवस काढावे लागत होते. शरीर तर थकलं होतंच, पण त्याहून जास्त मन मेल्यासारखं झालं होतं. लाडा कौतुकात वाढलेली व जमीनदाराची सून म्हणून आलेल्या येसूच्या नशिबी एवढे कष्ट का असावेत, देवच जाणे. यथायोग्यपणे बाळाचं शिक्षण पूर्ण झालं, त्याचं लग्न झालं. नारायणराव पण त्याच्या पत्नी लक्ष्मी यांनी मात्र येसुवहिनीची खूप खूप काळजी घेतली. आता बाई निर्वाणीचं बोलू लागल्या. वातात मग मागील सगळ्या गोष्टी आठवत होत्या, बडबडत राहायच्या. मोठ्यांनी आवाज देऊन म्हणायच्या, अगं आरतीचं तबक आणा, खण आणला की नाही? अरे स्वारींनी यायची केव्हाही वेळ झाली आहे बरं, अजून तुमची तयारी कशी नाही आणि मी मिली कशी अजून झोपूनच राहिली आहे, बघा उठा उठा. मग मध्येच रडून म्हणायच्या, बाळ एकदा तरी स्वारींची भेट घडवून द्या हो. नक्की नक्की भेटू बरं आपण, परवानगी मिळताच आपण जाऊ. नारायणराव पुन्हा पुन्हा त्यांना समजत असत. एक दिवस बाई घेरी येऊन पडल्या, पण त्यातही त्या पुटपुटतच होत्या. हा, अखेर आलात आपण. सॉरी, तुळशीपत्र वाहते तुमच्या चरणावर. कशीबशी हालचाल जाणवली, पण त्यांच्या जीवाची ज्योत फडफडत होती. त्यांना समोर दिसत होते की बाबाराव आलेत आणि माझी ज्योत वरती चालली आहे. कशी बशी हालचाल जाणवली, पण त्यांच्या जीवाची ज्योत मालवली. एका तपस्विनीचं तेज लोप पावलं आणि दुसऱ्याच दिवशी त्यांना बाबारावांना भेटायच्या परवानगीचं पत्र नारायणरावांच्या हाती पडलं.